नमस्कार मित्रांनो, हिंदकेसरी मथुर आणि हिंदकेसरी सर्जा हे खटाव येथे झालेल्या मैदानामध्ये दोघंही फायनलचे मानकरी झाले होते, हे तर आपल्याला माहीतच आहे. मथुर आणि राजा ही जोडी पळाली होती आणि सर्जा आणि बब्या ही जोडी पळाली होती. हे दोघेही खटाव मैदानामध्ये फायनलचे मानकरी ठरलेले होते. हिंदकेसरी मथुर आणि हिंदकेसरी सर्जा यात आपल्याला येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा केसरी 2024 भव्य bailgada sharyat शनिवार दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी ओपन bailgada शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे: प्रथम क्रमांक 1,11,000, द्वितीय क्रमांक 71,000, तृतीय क्रमांक 51,000, चतुर्थ क्रमांक 31,000, पाचवा क्रमांक 21,000, सहावा क्रमांक 15,000, सातवा क्रमांक 11,000 आणि आठवा क्रमांक 10,000 अशा प्रकारचे भव्य दिव्य बक्षिसांचे स्वरूप आहे. या मैदानाचं स्थळ आहे पांदरे, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी हे पर्व 2चं मैदान होणार आहे. अजितदादा केसरी पर्व 2चा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. या अजितदादा केसरी पर्व 1मध्ये हिंदकेसरी सर्जा रणजित सर निंबाळकर यांचं काळीज आणि हिंदकेसरी बब्या बुलढाणा एक्सप्रेस बब्या या जोडीने प्रथम क्रमांक पटकावला होता आणि तीच हिंदकेसरी जोडी बऱ्याच दिवसांनी खटाव मैदानामध्ये पळाली आणि त्या मैदानामध्ये फायनलला सर्व मातंबर जोड्या होत्या, त्यात या जोडीने प्रथम क्रमांक पटकावला. हा आनंदी क्षण पाहण्यासाठी रणजित सर हवे होते, त्यांना हे पाहून फार आनंद झाला असता. हा आनंदी क्षण पाहण्यासाठी रणजित सर हवे होते, त्यांना हे पाहून खूप आनंद झाला असता. मित्रांनो, याच मैदानाचे पर्व 2 3 ऑगस्ट रोजी होणार आहे आणि मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार या पर्व 2मध्ये पर्व 1ची 1 नंबरची मानकरी हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी बब्या ही जोडी आपल्याला या मैदानामध्येही 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर बिनजोडचा बादशाह आणि हिंदकेसरी मथुर हा आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार का? तर मित्रांनो, आपला आवडता मथुरही आपल्या या मैदानामध्ये आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. फक्त मित्रांनो, मथुरचा पायरा कोण हे आपल्याला अजून समजलेले नाही. मथुरचा पायरा ज्यावेळेस आपल्याला समजेल त्यावेळेस तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवली जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.